नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, स्क्रेट टॅटो असं काहीतरी एक स्पेलिंग आहे, ते मला आता व्यवस्थित आठवत नाही. त्या व्यक्तीनं मला हा प्रश्न विचारला आहे, ज्या प्रश्नावरती आज मी हे व्हिडिओ घेतला आहे. आणि हाच प्रश्न अनेकांच्या मनामध्ये असतो आणि अनेकांच्या प्रश्नाला दाद देण्यासाठी मी हा प्रश्न पुढे घेतला आहे. त्यांचा प्रश्न असा होता, उदाहरणार्थ आपण काळूआईची भक्ती करतोय, तुळजाभवानीची करतोय किंवा Swami Samarth किंवा इतर कोणत्या देवाची भक्ती करतोय, तर ही भक्ती करत असताना मी ज्या देवी देवतेची भक्ती करतोय केवळ माझं त्याच्यावरतीच प्रेम बसतंय, त्याच्यावरतीच श्रद्धा बसत आहे. मात्र स्वामी समर्थांची भक्ती करत असताना तुळजाभवानीकडे माझं मन आकर्षित होत नाही किंवा इतके अनेक देव आहेत त्यांची भक्ती करावीशी वाटत नाही, इच्छा पण होत नाही. आणि यामुळं <clears throat> मग कुठंतरी मनामध्ये अपराधीपणाची भावना निर्माण होते की जर मी स्वामी समर्थांची भक्ती करतोय तर शिव नाराज होईल, कुलदैवत नाराज होईल, काळवाईला काय वाटेल किंवा गणेश काय म्हणेल, असं देवांच्या विषयी आपल्या मनामध्ये भीती निर्माण होते किंवा हे योग्य नाही असं वाटतं. याच्यावरती आज मी हे व्हिडिओ बनवला आणि याच्यावरती आज मार्गदर्शन <clears throat> थोडासा खोकला आहे, मार्गदर्शन करणार आहे. बंधू भगिनींनो, तुमच्या मनामध्ये जे वाटतंय हे साहजिक आहे आणि वाटणं योग्य देखील आहे, परंतु ते चुकीचं आहे का, ते पाप आहे का, याविषयी आपण चर्चा करूया. सर्वप्रथम मानवी मनाचा विचार करायचा म्हटलं, मानवी सायकोलॉजीचा विचार करायचा म्हटलं तर आपल्या जीवनामध्ये इतकी नाती असतात, इतके मित्र असतात, परंतु तुम्हाला जर विचारलं तुमचं सर्वात जवळचं कोण, तर एखादी दुसरीच व्यक्ती आपण सांगतो. एवढे कलर आहेत परंतु एखादाच जास्त कलर आवडत असतो, एवढे पदार्थ आहेत परंतु एखादाच पदार्थ आवडत असतो. म्हणजे मानवी मन हे एका वेळेला अनेक ठिकाणी आकर्षित होत नाही आणि जर ते अनेक ठिकाणी आकर्षित व्हायला लागलं तर ते डिस्टर्ब आहे असं म्हणूया. म्हणजे आपण एका वेळेला एका ठिकाणी किंवा एक दोन ठिकाणी आपण ते करू शकतो, किंवा एका ठिकाणी आपलं प्रेम बसतं. ही सायकोलॉजी आहे आणि हीच सायकोलॉजी अध्यात्मामध्ये देखील काम करते. जसं की मी काळूआईची भक्ती करतोय तर इतर देवांच्याकडं माझं मन आकर्षित होणार नाही. आणि हे योग्य आहे का? तर शंभर टक्के योग्य आहे. कारण मी नेहमी प्रत्येकाला सांगत असतो की भक्ती करत असताना एकाच ठिकाणी सर्वस्व वाहा. पण चूक काय होते, जर मी जानाई देवीची भक्ती करत आहे तर मला इतर देवींच्या विषयी तिरस्कार निर्माण नाही झाला पाहिजे, राग निर्माण नाही झाला पाहिजे किंवा त्यांच्याविषयी माझ्या मनातली किंमत कमी नाही झाली पाहिजे. आता हे होणार कसं? कारण जीव तर एका ठिकाणी बसलाय. तर प्रश्न असा आहे की भक्तीच्या प्राथमिक अवस्थेमध्ये कोणत्या तरी एका ठिकाणी आपलं लक्ष केंद्रित झालेलं असतं आणि आपलं अध्यात्म सांगतंय की कण कण में राम, म्हणजे परमेश्वर सर्वत्र आहे आणि तो वेगवेगळ्या रूपात आहे. आता प्राथमिक स्वरूपाची भक्ती असताना तुम्हाला पहिल्यांदा हे वाटेल की मी काळूआईचाच भक्त आहे आणि काळूआईविषयी माझ्या मनामध्ये प्रेम आहे, दुसऱ्या देवांच्याकडे मन आकर्षित होणार नाही, आवश्यकता नाही. त्याची काही गिल्टी किंवा अपराधीपणाची भावना मनात घेऊ नका. परंतु तुमचे जर गुरु असतील, आता हे फार मोठं गुरुचं काम असतं, जर गुरु असतील तर गुरु तुम्हाला हळूहळू ईश्वराला सर्वत्र पाहण्याची दृष्टिकोन देत असतात, तसा तुमचा विचार बनवत असतात. म्हणजे मी जर काळूआईचा भक्त आहे आणि जानाईच्या मंदिरात गेलो तरी जानाईमध्ये देखील मला काळूआई दिसली पाहिजे, शिवशंभोच्या मंदिरात गेलो तरी तिथं सुद्धा मला काळूआई दिसली पाहिजे. म्हणजे एकात अनेक आणि अनेकात एक ही ज्यावेळेला भक्तीची अवस्था होते त्यावेळेला ती उच्च अवस्था मानली जाते. मी सर्वत्र ईश्वराला पाहतोय, सर्पामध्ये पाहतोय, दगडामध्ये पाहतोय, झाडामध्ये पाहतोय. आणि हेच हिंदूंचं शास्त्र आहे. हिंदू लोकांना नावं ठेवलं जातं, तुम्ही इतके देव पूजता, हे करता, तसं नाही. आम्ही जरी अनेक देव पूजत असलो तरी अनेकात एक पाहण्याचा दृष्टिकोन आम्हाला दिलेला आहे. आणि काही लोक एकातच एक पाहतात, अनेकात पाहतच नाहीत आणि म्हणूनच ते दंगली आणि कतली करत असतात. हिंदू तसा नाही करत, हिंदू सर्वत्र त्याला पाहतो आणि शेवट अहम ब्रह्मास्मी या अवस्थेमध्ये येत असतो. म्हणजे प्राथमिक अवस्थेमध्ये तुम्हाला हे वाटणं साहजिक आहे. परंतु अनेक असे दळभद्री लोक आहेत जे स्वार्थासाठी दररोज अनेक देव बदलत असतात. आता आमच्या नातेवाईकामध्ये एक आहे जोडपं, हे काय करतात, यांनी पहिल्यांदा शनीची भक्ती केली, त्यानंतर साईबाबांची भक्ती केली, त्यानंतर नवग्रहांची भक्ती केली, त्यानंतर आता जानाईची भक्ती करतायत, त्यानंतर आता आणि दुसरा कुठला तरी देव शोधतील आणि चौथा कुठला तरी महाराज शोधतील. म्हणजे हे भक्त स्वार्थी असतात. त्यांना असं वाटतं की या भक्ती ही तर थोडी भक्ती करून काय याचं महात्म्य वाटलं काय, थोडं शनीचं महात्म्य वाचलं की तिकडं ते आकर्षित होतात, साईबाबांचं महात्म्य वाचलं साईबाबांच्याकडे आकर्षित होतात. म्हणजे हे स्वार्थी भक्त असतात, थोडं इकडं थोडं तिकडं असे ते करत असतात. त्यामुळे हे कोणत्याच कॅटेगरीतले भक्त नाही, हे स्वार्थी असतात, ह्यांना फक्त स्वतःचा स्वार्थ साध्य करायचा असतो. तर असं नाही, जर तुम्ही एकाची भक्ती करताय आणि दुसरीकडे तुमचं मन आकर्षित होत नाही तरी सुद्धा ही तुमची उच्च लेवलची भक्ती आहे नक्कीच. मात्र इथून हळूहळू भक्ती उन्नत होण्यासाठी तुम्हाला गुरूंची आवश्यकता आहे आणि गुरु तुम्हाला दाखवतात की एकात सर्व आणि सर्वात एक. त्यावेळेला तुमचा दृष्टिकोन असा होतो की मग त्यानंतर कदाचित मंदिरात जाण्याची आवश्यकताही पडत नाही, कदाचित मंत्रतंत्र करण्याची आवश्यकता पडत नाही, कदाचित ग्रंथ वाचण्याची आवश्यकता पडत नाही, कारण त्याचा दृष्टिकोन सर्वव्यापक झालेला असतो. परंतु शिक्षण घेत असताना अंगणवाडी के जीपासून आपण शिक्षण घेत असतो आणि हळूहळू ग्रॅज्युएट होत असतो, पुढचे शिक्षण घेत असतो. भक्ती मार्गामध्ये देखील तसंच आहे, हळूहळू आपली भक्ती उन्नत होत असते. मात्र यासाठी आपल्याला गुरुची आवश्यकता असते. गुरु आपल्याला योग्य मार्गदर्शनाखाली पुढे घेऊन जात असतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आपण मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. त्याचबरोबर आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि यानंतर जुलैमध्ये ध्यानधारणा योग शिबिर होणार आहे. तारीख अजून डिक्लेअर केलेली नाही, परंतु तुम्ही खाली जो फोन नंबर दिला त्याची संपर्क करा. जय आदिशक्ती.